लय कंटाळा आला, दुपारचा टाइम झाला. ओह, लय झोप येऊ राहिली. आला पण आला नाही, मालिका तरी बघत बसले असते. तर त्याला फोन का केलेला आहे, आता कधी दुपारी येतो का कधी येतो, तोपर्यंत मी झोपते. परत दुपारी उठले का मग मोटूला चहा करावा लागेल. आता मोटूला चहा करायलाच उठते ना थोड्या.
Mummy, mummy.
उठला वाटतं मोटू.
मम्मी पण आवाज देत नाही. मी तिच्याकडे जातो. मम्मी, मी जातो तिच्याकडे परत. Mummy, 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 mummy.
काय रे?
मम्मी, मी किती आवाज देत होतो तुला, तू आली पण नाही.
अरे मी झोपेल होते ना, तुला माहिती आहे ना मी दुपारची झोपत असते.
मम्मी.
बोल ना.
मी तुला एक विचारू का?
विचार विचार.
मम्मी.
हां.
ते पप्पानी नाही का ती रिक्षा आणलेली खूप महागाची?
हां हां हां.
ती रिक्षा घेऊन मी गार्डन मध्ये जाणार आहे मुलांमध्ये खेळायला.
गार्डन मध्ये?
हो, जाऊ ना मम्मी.
अरे पण आता मी झोपले होते, तू जरा वेळ झोपायचं तर कुठं गार्डन मध्ये जातो?
मम्मी, मला दुपारची झोप नाही येत ना मम्मी.
गार्डन मध्ये जातो का?
हो, त्या मुलांमध्ये खेळतो ना ग.
दुपारचं ऊन झालं, आता ऊन लागन तुला.
मम्मी, तू मला कधीच जाऊन देत नाही कुठे.
ऐकत जाय ना थोडस बाळा. हां.
Mummy please.
बरं मी झोपते, अर्धा तासात खेळून येशील का तू?
हो मम्मी, मी लवकर येईल मम्मी.
मग हां, मग तुला आल्यावर मी चहा करते बरं का.
हा मग. हो मम्मी. मम्मी, बिस्किट पण आण बरं का मला.
हां.
मला बिस्किट लय आवडतात.
बरं बरं चालेल. आणि ती रिक्षा कुठे आहे?
रिक्षा तिकडे आहे ना मम्मी.
तिकडे आहे का?
हो.
ऐक, सगळं रिक्षा व्यवस्थित घेऊन ये. आणि जास्त वेळ खेळू नको बरं का, फक्त अर्धा तास.
हो मम्मी. नाही मम्मी.
हा, मग आपण चहा करू दोघांना आपल्याला.
हो मम्मी. ठीक आहे मम्मी. मम्मी.
हां, पप्पा यायच्या आत ये बरं का.
हो मम्मी.
हां.
मी ना खेळतो तिथे गार्डन मध्ये मग. हा.
हां, चालेल चालेल.
तू म्हणजे मम्मी किती छान आहे ना मम्मी.
हां बरं का, पप्पा परत मला ओरडतील, म्हणतील मोटू कुठं गेला एवढा उन्हात तानाचा, तुला समजत नाही का?
हो मम्मी. मम्मी, पप्पाला नको ना सांगू, ऐकत.
पप्पा यायला फक्त एक तास राहिलाय.
मम्मी, मी फक्त अर्ध्या तासात येणार आहे ना?
हा.
म्हणजे पप्पांच्या आधी अर्धा तास आधीच येतो मग.
हा, इथं आला म्हणजे मग ते बोलणार नाही मला, तुला पण बोलणार नाही.
हो मम्मी. हो मम्मी, झोप.
चालेल ना?
हो मम्मी, तू झोप.
मग वय आण ती रिक्षा आणि जाय मग.
हो मम्मी, तू झोप हा.
हा, दरवाजा लावून घेते मी.
<laughs> मम्मी.
हा.
हो मम्मी.
हा, रिक्षा आण चल.
हो, लगेच सांगतो मम्मी. हा.
हम्म. मध्ये जायचं म्हणतो काय माहिती.
मम्मी, ही बघ है ना.
हा, जाय, जपून जाय हा.
हं? हो मम्मी.
हा,
मम्मी तू झोप, मी जातो ना मम्मी.
झोपू का? आणि जाय मग.
हो, मी दरवाजा लावून घेतो बाहेरून मम्मी.
हा, बाहेरून लावून घे. लवकर ये.
मम्मी तू झोप. तू झोप.
हा, लवकर या.
हो मम्मी. हा, बाय मम्मी.
हम्म.
हा,
bye.
See you mummy.
See you. हा.
हा दरवाजा लावून घेतो मम्मी. हा.
हा हा, लाव.
चला, मम्मीने ही रिक्षा दिली आहे, ही रिक्षा घेऊन जातो आणि मस्त खेळतो तिथं त्याचा मस्त. अरे हो, हो. हा, चला जातो आता, मम्मीने सांगितलंय मला.